हवामान विभागानं आज राज्यात मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. संपूर्ण राज्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाला असून त्याचं तीव्र त्याची तीव्रता कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतरित झाली आहे. या स्थितीमुळे दक्षिण कोकण किनारपट्टीवर कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय, अधिक तीव्र झालंय आणि त्यामुळे राज्यात अठ्ठावीस मे पर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो असा अंदाज आहे. आज अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पालघर, ठाणे आणि मुंबई या जिल्ह्यांमध्ये आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज आहे. मात्र रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये आजही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढचे दोन ते तीन दिवस पाऊस सुरूच राहणार आहे असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या घाटमाथ्यावरही जोरदार वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय.